आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात माढ्याच्या उमेदवारीवरून मोहिते पाटील आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात वाद रंगलाय. माढ्यातून लढण्यासाठी मोहिते पाटील प्रचंड आग्रही आहेत. त्यातच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटीलही आता सक्रिय झाल्याचं दिसून येते. त्यासाठी त्यांनी माढ्याची निवड केली असून जुन्या सहकाऱ्यांच्या गाठीभेटीला सुरुवात झाली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळावी यासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे प्रचंड इच्छुक आहेत. मात्र विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचीही पुन्हा दावेदारी आहे. त्यामुळे माढ्यातून कोणाला उतरवावे असा प्रश्न भाजप श्रेष्ठींपुढे पडला आहे. मोहिते पाटील यांची ताकद या मतदारसंघात मोठी आहे. मागील निवडणुकीत एकट्या माळशिरसमधून निंबाळकरांना 1 लाखाचे लीड मिळालं होतं. त्यामुळे मोहिते पाटील यांना डावलणे भाजपला तेवढे शक्य वाटत नाही. उमेदवारीसाठी दावा करताना धैर्यशील मोहिते पाटील हे गेल्या काही महिन्यांपासून माढा लोकसभा मतदारसंघात बांधणी करीत आहेत. त्यांच्या जोडीला आता माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटीलही उतरलेले आहेत. विजयदादांनी माढा तालुक्यात विविध ठिकाणी सांत्वनपर भेटी दिल्या आहेत. तसेच काही जुन्या सहकाऱ्यांना भेटून आठवणींना उजाळा दिला आहे. आमदार बबनदादा शिंदे यांचा बालेकिल्ला असलेला माढ्यात विजयदादांनी गेल्या 15 दिवसात 3 वेळा भेटी दिल्या आहेत. कुर्डुवाडीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजी गवळी यांच्या मातोश्रीचे काही दिवसांपूर्वी निधन झाले. विजयदादांनी गवळी यांच्या घरी सकाळी 11 वाजता भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच sharad pawar गटाचे नेते संजय पाटील घाटणेकर यांच्या बंधूंचे काही दिवसांपूर्वी निधन झाले होते. त्यांच्या घाटणे येथील घरी भेट देऊन घाटणेकर परिवाराचे सांत्वन केले. माढ्यातून निंबाळकरांना निवडून आणण्याची भाषा करणारे मोहिते पाटील यांनी शिंदे बंधूंच्या बालेकिल्ल्यातच गाठीभेटी सुरू केल्या. विशेषतः शिंदे यांचे विरोधक समजल्या जाणाऱ्या नेत्यांशी मोहिते पाटील यांच्याकडून विविध कारणांच्या माध्यमातून संपर्क साधला जात असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे माढ्यातून मोहिते पाटील यांना तिकीट मिळणार का अशी चर्चा रंगली आहे.